नमस्कार, मी संदीप देसाई. हळूहळू सगळं काही unlock होतंय. राज्यातली मंदिरं खुली झाली आहेत आणि पर्यटन स्थळांवर सुद्धा आता गर्दी वाढू लागली आहे. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे अनेकांनी या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी पर्यटन स्थळांना पसंती दिली आहे. मंदिरं खुली झाल्यानंतर भाविकांनी मंदिरामध्ये गर्दी केली आहे आणि त्यामुळे नियमांचा आणि कोरोनाचा विसर लोकांना पडलेला दिसतोय. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजाभवानी मंदिर संस्थांमध्ये सुद्धा आणि तुळजाभवानी मंदिरासमोर सुद्धा मोठी गर्दी पाहायला मिळाली. तर कार्ल्यामध्ये ekvira devi गडावर भाविकांची दर्शनाला मोठी गर्दी बघायला मिळाली. कुणीही मास्क लावलेले दिसले नाहीयेत आणि सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा पाहायला मिळतोय. दोन्ही दृश्य आपण बघतोय, tuljapurची दृश्य आहेत, दुसरीकडे ekvira devi गडावरची ही उसळलेली दृश्य आहेत. पहिल्यांदा जाऊया tuljapurला. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजाभवानी मंदिर संस्थानं 4000 दर्शन पासची संख्या संपल्यानं पासचं गेट बंद केलं असून समोर भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. दररोज 4000 भाविकांना दर्शन पास मिळणार होते, मात्र 4000 ही संख्या सकाळी 10 वाजताच पूर्ण झाल्यानं गर्दी झाली असून पुरता खोळंबा झालाय. मंदिरात आणि परिसरात सर्वत्र मास्क न घातलेले भाविक, व्यापारी आणि पुजारी दिसतायत. पास बंद झाल्यानं भाविकांचीही निराशा झाली आहे. तर कार्ल्याच्या ekvira devi गडावर भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली आहे. मास्क तसंच सोशल डिस्टन्सिंगचाही फज्जा उडाल्याचं पाहायला मिळतंय. मंदिर प्रशासनाकडून सूचना देऊनही भाविकांकडून दुर्लक्ष करण्यात आलंय. त्यामुळे कोरोना कसा रोखणार याविषयी मात्र शंका निर्माण झाली आहे. राज्यातली मंदिरं खुली झाल्यानं धार्मिक पर्यटन देखील सुरू झालेलं आहे. शिर्डीसारख्या धार्मिक स्थळी आता गर्दी होताना दिसते आहे. कालपासून साईबाबांचं मंदिर भाविकांसाठी खुलं झाल्यानं भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत. गेल्या 8 महिन्यांपासून धार्मिक स्थळांवरील ठप्प झालेला उद्योग व्यवसाय देखील आता सुरू होत असल्यानं व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळालाय. तर मंदिराच्या दानपेट्या देखील भरायला लागलेल्या आहेत.
निसर्ग पर्यटनासोबत धार्मिक पर्यटन स्थळी देखील आता मोठ्या प्रमाणे गर्दी होताना दिसते आहे. शिर्डीमधला जर विचार केला तर काल सकाळी बाबांच्या पहाटे काकड आरतीनं मंदिराचं जे दार आहेत हे उघडले गेली आणि भाविकांना प्रवेश दिला गेला. सकाळपासून भाविकांची जी रीग आहे ती शिर्डीमध्ये लागलेली होती. दिवसभरात जवळपास 10,000 भाविकांनी शिर्डीमध्ये दर्शन घेतलंय. गेल्या 8 महिन्यापासून राज्यातली सगळी मंदिरं जी आहेत ती बंद होती, त्यामुळे भाविकांना कोणत्याही देवळात जाऊन दर्शन घेता येत नव्हतं, धार्मिक पर्यटन करता येत नव्हतं. तिथले व्यावसायिक देखील तेवढेच अडचणीत आलेले होते. या ठिकाणचे सगळे हॉटेल्स असतील, रेस्टॉरंट असतील, हार फुलाची दुकानं असतील, अनेकांनी मोठमोठाली कर्ज घेऊन हा सगळा व्यवसाय उभा केला आहे. मात्र गेल्या 8 महिन्यापासून सगळं बंद असल्यानं सगळे जे व्यावसायिक आहेत धार्मिक पर्यटन स्थळावरचे हे अडचणीत आलेले होते. <clears throat> आता मात्र कालपासून जे धार्मिक पर्यटन स्थळी गर्दी होत असल्यानं त्या ठिकाणचे उद्योग व्यवसाय देखील सुरू होताना दिसत आहेत. त्या ठिकाणी हॉटेलमध्ये आता लोक राहायला लागलेत, रेस्टॉरंट सुरू झालेत, ट्रॅव्हल्सचा जो व्यवसाय आहे तो देखील सुरू झाला आहे. बाबांच्या दानपेटीत देखील दिवसभरामध्ये जवळपास 2.5 लाख रुपये देणगी काउंटरवरती जमा झाले आणि पेटीमध्ये देखील लाखो रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे दिवसभरात त्या ठिकाणचा उद्योग व्यवसाय सुरू झाला, दानपेट्या भरायला लागला. धार्मिक पर्यटन स्थळी अडचणीत असलेले व्यावसायिकांना देखील दिलासा मिळाला आहे. भाविकांनी देखील धार्मिक पर्यटन स्थळी जाताना काळजी घेणं गरजेचं आहे. सोशल डिस्टन्सिंगचं पालन असेल, जे नियम घालून दिले आहेत ह्या नियमांचं पालन असेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होताना दिसते आहे. सर्वांनी कोरोना पसरू नये याची काळजी घेऊन धार्मिक पर्यटन स्थळी जाणं गरजेचं आहे. Harish Dimote, News18 Lokmat, Shirdi.
तर दिवाळीच्या सुट्टीनिमित्त कोकणच्या समुद्र किनाऱ्यांवर पर्यटक आता दाखल झालेले आहेत. पर्यटकांनी समुद्र किनारे अक्षरशः गजबजू लागले. कोरोनामुळे गेल्या काही महिन्यांपासून पर्यटन स्थळं बंद होती. सरकारने यापूर्वीच पर्यटन स्थळं खुली करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणावर आल्यामुळे पर्यटन व्यवसायालाही चांगली उभारी मिळाली आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी मुरुड इथं दाखल झालेल्या पर्यटकांशी संवाद साधलाय, पाहूया.
माझ्यासोबत काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आता त्यांना नेमकं काय वाटतंय. मॅडम, मला सांगा, गेले 6-7 महिने कोरोनामुळे आपण घरी होतात, आता तुम्ही पर्यटनासाठी बाहेर पडलात, आपल्याला काय वाटते नेमकं?
निश्चितच आनंद वाटतो. मी औरंगाबादहून डॉक्टर सविता नागरे आणि या ठिकाणी माझ्या लेकरांना, कुटुंबांना घेऊन या ठिकाणी आलेली आहे. हे लॉकडाऊनमुळे जीवन जसं थांबलं होतं आणि असं म्हणतात ना, जीवन का नाम रुकना नहीं है, चलना है. आणि खरंच असं वाटतं आता हे जीवन लागलंय, चालायला लागलं आहे आणि जो खुशियाँ जो हमारी थमी थी वो कहीं ना कहीं हंस पड़ी है. एक कुठेतरी आनंददायी वातावरण, सकारात्मक वाटत आहे की हळूहळू का होईना आपण त्याला सगळेजण मिळून सोबत करूया आणि या संकटातून हळूहळू का होईना बाहेर पडत आहोत आपण सगळे. एक छान असं वातावरण आहे निश्चितच.
सर, आपण कुठून आलेला आहात, आपल्याला काय वाटते कोकणच्या समुद्रकिनाऱ्यावरती आल्यानंतर?
मी सुंदर मुंडे, औरंगाबादहून आलो आहे आणि गेल्या 8 महिन्यापासून करोनामुळं जे वातावरण दूषित झाले समजा, त्यामुळं कुठंतरी मुलांचा, पालकांचा, सगळ्या जनतेचाच कुठंतरी श्वास थांबला होता आणि आता कुठंतरी कोरोनाचा प्रादुर्भाव थोडासा कमी झालेला आहे आणि त्यामुळं सगळं लॉकडाऊन वगैरे खोललं गेलेलं आहे, थोडं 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 चांगल्या पद्धतीनं खोलत आहे आता सध्या. आणि मुलंही 8 महिन्यापासून घरात बसून कंटाळून गेले होते. एक तर ऑनलाईन, नाही तर मग कोरोनामुळं परिस्थिती अशी झाली होती की समजा कंपाऊंडच्या बाहेरसुद्धा यायचं नाही.
नक्कीच मार्चपासून आमचं सर्वात पहिलं जर कोणाचं बंद म्हणजे व्यवसाय झाला असेल तो तो आमचा झाला आणि सर्वात शेवटी चालू झाला तो आमचा व्यवसाय झाला. पण ते जरी असलं म्हणजे करोनाचा फटका बसला, त्याच्यानंतर ह्या भागाला जो निसर्ग वादळाचा फटका बसला तो त्याच्याही पेक्षा मोठा बसला. म्हणजे अगोदर कोसळवलं, परत आम्हाला कोसळवलं, असं ते सर्व करून आम्ही आता परत उठलेलो आहे. आता म्हणजे सर्वांनीच, आता पर्यटक तर अतिशय छान साथ देत आहेत, आता सरकारनी पण ह्याच्यात अतिशय चांगली साथ दिली पाहिजे.
स्थानिकांना नक्कीच रोजगार मिळणार आहे. तुम्हाला काय वाटते काका?
नक्की नक्कीच नक्कीच. मी मुरुडचा ग्रामस्थ आहे. हॉटेल व्यवसायावर सुद्धा लोकांच्या हॉटेलवरती माझे व्यवसाय अवलंबून आहेत. त्यामुळे लॉकडाऊनमध्ये मी भरपूर प्रमाणात अडकलेलोच होतो, पण लॉकडाऊन उठल्यानंतर हॉटेल व्यवसाय सुरू झाल्यानंतर आम्हालाही कुठेतरी उभारी आलेली आहे. पर्यटकांना नक्कीच एक सांगणं आहे की तुम्ही गावात आमच्या या आनंद लुटा, सगळं करा, पण कोरोनाच्या संदर्भातले जे नियम अटी आहेत ते प्रत्येकाने पालन करा. आपल्याला कोरोना लवकरात लवकर हद्दपार करता येणं शक्य होईल.
नक्कीच कोरोनाला हद्दपार करणं शक्य होईल, परंतु आता पर्यटक येत आहेत, नियमाचं पालन केलं जातंय का?
नियमांचं पालन केलं जातं काही अंशी, पण मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी प्रत्येकाने, पर्यटकांनी मास्क वापरणं हे स्वतःहून स्वतःला नियम लावून घेतला पाहिजे. कारण कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा पर्यटन व्यवसायाला सुरुवात झालेली आहे. सगळे किनारे पर्यटकांनी फुल झालेले आहेत. आता विविध भागातून, राज्याच्या विविध भागातून पर्यटक हे किनाऱ्यावरती येऊन पोचत आहेत. त्यामुळे प्रत्येक भागामध्ये काही अंशी तरी कोरोनाचे पेशंट शिल्लक आहेत, कोरोना शिल्लक आहे. आपल्याला त्याला पूर्णपणे नामशेष करायचं आणि त्यासाठी जी काही नियमावली आहे, जे नियम अटी शासनाने लावून दिलेले आहेत आपल्याला, त्याचं पालन आपण स्वयंस्फूर्तीने करायला पाहिजे. आणि असं जर झालं तर नक्की आपण कोरोनाला हद्दपार ठेवू आणि पुन्हा एकदा नव्याने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पर्यटनाशी निगडीत ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुन्हा नव्याने सुरू होतील.
दिवाळीच्या सलग लागून आलेल्या सुट्ट्यामध्ये पर्यटक कोकणच्या किनारपट्टीवरती दाखल झाले, त्यामुळे या भागातल्या उद्योजकांना चांगलंच चैतन्य मिळालं आहे. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Murud, Ratnagiri.
तर रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदरातल्या लिलावामध्ये मासे खरेदीसाठी पर्यटकांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं, कारण ताज्या माशांची खरेदी करायला पर्यटक नेहमीच पसंती देतात. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणामध्ये पर्यटकांची संख्या सुद्धा वाढलेली आहे.
तर आज मच्छीमारीमुळे यांची घरं चालू होती, लॉकडाऊनमुळे सगळ्यांची थांबली होती. आज जर बघायला गेलो आपण त्या दिवाळीमध्ये हे जे काय 3 दिवस सुट्टीचे गेलेत याच्यामध्ये आज मार्केटला म्हणजे पाहिजे त्या पद्धतीची आज मच्छी लोकांना मिळत आहे आणि चांगल्या पद्धतीने आज इथे जे कोळी बांधव आहेत यांचा त्याच्या माध्यमातून चांगला बेनिफिट आणि फायदा होत आहे.
आम्ही पुण्यामधून आलो आहे.
आणि पुण्यामध्ये फिशची जी क्वालिटी आहे ती एवढी फ्रेश मिळत नाही, जी की बंदरावरती इकडे आल्यामुळे बंदरावरती खूप फ्रेश मिळते. आम्ही ॲक्च्युली 3 दिवसासाठी आलो आहे. आज सकाळीच आलो आणि सकाळी आल्या आल्या संध्याकाळी इकडे यायचा प्लॅन केला, कारण मुलं खूप सारी असल्यामुळे सगळ्यांना मनसोक्त खाता यावं आणि हॉटेलवरती जे मिळतात ते फ्रेश असतातच असं नाही आहे. सो आपण स्वतः खरेदी करून फक्त बनवलं तर ते जास्त चांगलं राहील, म्हणून आम्ही इकडे आलो आहे.
लॉकडाऊनच्या नंतर आता हा दिवाळीचा सण आहे आणि पर्यटक भरपूर मोठ्या संख्येने बाहेर पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जो आत्ताच्या कंडिशनला जी मच्छी पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये अजूनही भेटत नाही आहे आणि जो रेट पाहिजे कोकणातल्या मासेमारी लोकांना तर तेवढ्या पण रेटनी मच्छी विकली जात नाही आहे. त्याच्या कुठेतरी एक मच्छीच्या विक्रीमध्ये कुठेतरी एक चांगली स्थिरता निर्माण व्हावी हीच अपेक्षा आहे.
नाशिक जिल्ह्यातले नागरिक धरणावर जाऊन दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेताना पाहायला मिळतात. ग्रामीण भागामध्ये मोठी पर्यटन स्थळं नाही आहेत आणि त्यामुळे धरणावर जाऊन पर्यटनाचा आनंद घेतला जातोय.
राज्यात हळूहळू लॉकडाऊन समाप्त झाल्यानंतर आता नागरिक मोठ्या प्रमाणात घराबाहेर देखील पडू लागलेले आहे. कोरोनाची भीती मागे सारून आता नागरिक दिवाळीच्या सुट्टीचाही आनंद घेताना दिसत आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात मोठे पर्यटन स्थळ नसल्यामुळे नागरिक आता डॅमवर ज्या ज्या ठिकाणी मोठे धरण आहे तिथे जाऊन सुट्टीचा आनंद घेत आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात गिरणा धरण असो, मनमाडचा वाघदर्डी धरण असो किंवा चनकापूर धरण असो, या सर्व धरणावर आता नागरिकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. मनमाडचा जो वाघदर्डी डॅम आहे तो जेव्हापासून ओव्हरफ्लो झालेला आहे तेव्हापासून इथे रोज मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होते. लोक सहकुटुंब या धरणावर येऊन एन्जॉय करताना दिसत आहे. मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्यामुळे एका प्रकारे कोरोनाचा धोकाही वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जो सोशल डिस्टन्स आहे तो फज्जा उडत आहे. मात्र आता कोरोनाची भीती मागे सारून नागरिक आता पूर्णपणे एन्जॉय करायला लागलेले आहे. Babbu Shaikh, News18 Lokmat, Manmad.
तर सांगली जिल्ह्यातल्या चांदोली परिसरामध्ये पर्यटकांची गर्दी व्हायला लागली आहे. चांदोली धरण असेल किंवा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, त्याचबरोबर गुढे पाचगणी पठार ही पर्यटन स्थळं आहेत. दिवाळीच्या सुट्टी असल्यानं अनेकांनी पर्यटनाला प्राधान्य दिलंय. चांदोली धरणाच्या पायथ्याला पर्यटकांच्या पार्ट्याही आता रंग भरू लागल्यात. एकूणच कोरोनामुळे ओस पडलेला चांदोलीचा परिसर पर्यटकांमुळे पुन्हा एकदा गजबजून गेलाय. मात्र कोरोनाचा धोका अजूनही कायम आहे, त्यामुळे फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करणं महत्त्वाचं आहे.
लॉकडाऊन होतं 7-8 महिने, तोपर्यंत घरात होतो, त्यामुळे काही सुद्धा म्हणजे कुठेही काही करता येत नव्हतं, काही जाता येत नव्हतं, बाहेर पडता येत नव्हतं. ज्या वेळेला unlock झालं, लॉकडाऊन ज्या वेळेला संपलं, थोडंसं रिलॅक्स झालं, त्यानंतर ज्याला आम्ही बाहेर पडलो, ही आमची पहिली सफर होती आणि चांदोलीत येऊन खूप चांगला असा अविस्मरणीय क्षण, सफर सहल आम्हाला करायला मिळाली. इथे पर्यटकांचा प्रतिसाद खूप आहे.
तर दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे ताडोबामध्ये पर्यटकांची गर्दी आता मोठी झालेली आहे. 1 ऑक्टोबर पासून ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांना प्रवेश दिला जातोय. दररोज 200 पेक्षा जास्त सफारी गाड्या इथं दाखल होत आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्रशासनानं प्रवाशांना नियम आणि अटींचं पालन करण्याचं आवाहन केलंय. मास्क अनिवार्य असून सॅनिटायझर वापरण्याच्या सूचना सुद्धा केल्या जात आहेत. निसर्गाचा आनंद घेण्यासोबतच खबरदारी घेण्यावर सुद्धा भर दिला जातोय.
सध्या दिवाळीचा असल्यामुळे, दिवाळी तर आपण social distancing आणि कोविड पॅन्डेमिकच्या याच्यामध्ये मास्क लावून आणि सगळी काळजी घेऊन जे जे रूल्स रेग्युलेशन्स गव्हर्नमेंटने दिले आहेत ते सगळे घेऊन करतो आहोत, सॅनिटायझरचा वापर वगैरे. आणि दिवाळी असल्यामुळे सुट्टी आहे, मुलांनाही आहे, त्यामुळे जंगल सफारीचा आनंद घेऊन करतो आहोत.
गत 6 महिने झालेले आहेत. यानंतर आम्ही सर्वच प्रिकॉशन्स घेतो, जसं social distancing, मास्क, सॅनिटायझर्स आणि ते जे जितके प्रिकॉशन्स सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेले आहेत त्या गाईडलाईन्सला फॉलो करून आम्ही सर्व जे एक फॅमिलीसोबत एन्जॉय करत आहोत. आणि आता इतका अवेअरनेस झालेले लोकांमध्ये की आपण सर्व काही आपल्या कामाला लागू शकतो.
ताडोबा का अनुभव हमेशा बेमिसाल रहता है. ये पार्क कभी डिसअपॉइंट नहीं करता है. टाइगर साइटिंग के अलावा भी और यहाँ का मैनेजमेंट हर साल सुधरता जा रहा है. टूरिस्ट को परेशानी से पहले कभी कभार लाइन लगाने से हम लोग इरिटेट होते हैं. इस बार तो ऐसा हो गया है कि कोई दिक्कत नहीं होती है. Entry, exit, everything is very smooth और साइटिंग्स तो हो ही रही हैं. जंगल हमेशा की तरह बहुत ही खूबसूरत है, अनुभव बहुत ही रोमांचक है. अभी 2-3 सफारी बची है, हमें उम्मीद है कि अनुभव और अच्छा जाएगा.
तर अंबाझरीच्या जैवविविधता उद्यानामध्ये पर्यटक दाखल झालेले आहेत, त्यामुळे हे उद्यान गजबजून गेलंय. सुमारे 8 महिने बंद असलेलं नागपूरमधलं अंबाझरी उद्यान सुरू झाल्यानं पर्यटकांनी आनंद व्यक्त केला.
कोरोनामुळे 7 महिन्यापासून बंद असलेले पर्यटन स्थळ उघडायला राज्य सरकारने परमिशन दिलेली आहे आणि आता सर्व पर्यटन स्थळ उघडलेले आहे. आपण पाहू शकता, हे आहे नागपूरचं अंबाझरी उद्यान. हे उद्यान मागील 7 महिन्यापासून बंद होते, पण आता उघडायला परमिशन दिली आणि आजपासून हे सर्व पर्यटन स्थळ उघडलेले आहे आणि इथे लोकांनी पण यायला सुरुवात केलेली आहे. मागील 7 महिन्यापासून लोक आपल्या घरी होते, पण आता ते घराच्या बाहेर निघालेले आहे. हे पर्यटन स्थळ, हे पर्यटक आपण पाहू शकता इथे आलेले आहे. आपण यांनाच विचारू काय वाटते. मॅडम, काय सांगाल, इतके दिवसापासून बंद होते आणि आता उघडले, कसं वाटतं?
ॲक्च्युली आता खूप छान वाटतंय, बट कोरोना झाला आहे कमी, बट आताही काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
काय काळजी घेताय तुम्ही आता?
काळजी घेताय म्हणजे मास्क वेअर करणं जरुरी आहे आणि सॅनिटायझर आणि social distancing थोडं पाळलंच पाहिजे ॲक्च्युली.
इतके दिवसापासून सगळे पर्यटन स्थळ आता उघडलेले आहे, तुम्हाला कसं वाटतंय तिथे आल्यावर?
खूप छान, जास्त छान वाटत आहे. आज 7 महिन्यापासून घरातल्या घरात कसं एकदम बोर होत होतं आणि आता इकडे आलो आहे, खूप छान वाटत आहे आणि ही प्लेस पण खूप छान आहे, बघण्यालायक आहे आतून.
काय प्रिकॉशन घेणार आहे तुम्ही?
आम्ही प्रिकॉशन्स म्हणजे social distancing आणि विअर मास्क, सॅनिटायझर.
आणखी काही पर्यटक आहे आपल्यासोबत, त्यांना विचारू. मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला इथे आले आता एवढ्या दिवसानंतर?
खूप चांगलं वाटतं आहे, कारण लॉकडाऊनमुळे पूर्ण आम्ही घरी बसलेलो होतो, बोर झालेलो होतो. आता इथे येऊन आम्ही नवीन एक्सप्लोअर केलेलं आहे. बट नक्कीच कोरोनाची भीती आधी होती, आताही आहे. बट ते आता कोरोना राहणारच आहे, आपल्याला एक्सेप्ट करून समोर जाणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी प्रिकॉशन्स घेणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि आपलं काम सुरू ठेवणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे.
लोकांना काय आव्हान कराल तुम्ही?
लोकांना बस social distancing मेंटेन करणं, सॅनिटायझर, मास्क आणि जेवढं स्वतः ते प्रिकॉशन्स घेऊ शकेल तेवढं त्यांनी घेतलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली हा परिसर खूपच सुंदर आहे आणि आतापर्यंत आपण घरातल्या घरात असल्यामुळे आणि इकडे खूप ग्रीनरी आणि खूप छान आहे. social distancing लोकांनी करायला हवी आणि मास्क यूज करायला हवं.
या उद्यानाचे पण आपल्यासोबत आहे व्यवस्थापक, त्यांना विचारू आपण. मॅडम, काय सांगाल तुम्ही, या कसे प्रिकॉशन घेतले जातात इथे,
आम्ही लोकांना प्रिकॉशन्स तर देतो आहे, sanitizer plus social distancing maintain करतो आहोत आम्ही.
कसा प्रतिसाद मिळाला आज?
आज एवढ्या दिवसानंतर पार्क ओपन झालेला आहे आपला, तर त्यामध्ये भरपूर लोकांचा जवळपास 200 लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आज मॉर्निंगपासनं तर इव्हिनिंगपर्यंत. इव्हिनिंग तर व्हायची म्हणा आता.
असा इथे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. Prashant Mohite, News18 Lokmat, Nagpur.
यानंतर जाऊयात भंडारदऱ्याला. निसर्गाने नटलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण परिसरात सुद्धा आता निसर्ग पर्यटन सुरू झालंय. सुंदर अशा निसर्गाने नटलेल्या या परिसरात असंख्य धबधबे आहेत. थरकाप उडवणारा विस्तीर्ण असा कोकणकडा आहे. सर्वांचं लक्ष वेधणारा आणि सर्वात उंच कळसुबाई शिखर, ट्रेकरला खुणावणारे असंख्य दुर्ग आणि निसर्गाचं आश्चर्य असणारी साम्रद व्हॅली या सगळ्याचं मनमोहक वातावरण आपल्याला भंडारदऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. मार्च महिन्यापासून इकडे पर्यटकांना येण्यास बंदी असल्यानं इथला आदिवासी बांधव देखील अडचणीत आला होता. सर्व बंद असल्यानं पर्यटकांवर अवलंबून असलेले छोटे मोठे व्यावसायिक सुद्धा मोठ्या संकटात सापडले होते. मात्र आता पुन्हा एकदा पर्यटक यायला लागल्याने काहीसा दिलासा मिळालाय. राज्य आता unlock झालं असलं तरी पर्यटकांनी फिरताना काळजी घ्यावी असं आवाहन मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी केलंय. सामाजिक अंतर तसंच राज्य सरकारनं दिलेल्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा अशी विनंती सुद्धा अस्लम शेख यांनी केली. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबई टुरिझम हा इंटरनॅशनलसाठी मानला जातो. आता परत सर्व पूर्ववत होत आहे, तर अशा काळामध्ये काही प्रिकॉशन घ्यायला हवेत असं वाटतं आपल्याला?
आता हळूहळू आपण आता ट्रेन उघडलेल्या आहेत, आता धार्मिक स्थळं आपण उघडलेले आहेत आणि टुरिझम नाही, बेसिकली मुंबई एक बिझनेस हब आहे. त्यासोबत टुरिझमसाठी लोक येतात, पण आता तेवढा काय राहिला नाही. फक्त आदित्यजी आणि आम्ही आता मोठा एक प्लॅन करतोय मुंबईसाठी पण एक गोष्ट अशी आहे की अजून कोरोना संपलेला नाही, तर लोकांना हेच पहिला तर विनंती असणार की जे आम्ही SOP तयार केलेली आहे, मग ते धार्मिक स्थळं करता असतील किंवा त्यांचे जॉबमध्ये जाण्या येण्याकरता किंवा ट्रेनमध्ये फॉलोअप कसा करायचा असेल, किंबहुना आता पुढे जसं आपण हे धार्मिक स्थळ उघडलेलं, आता ओपन स्पोर्ट्स पण आपण करतोय. म्हणजे जे मोठे ग्राउंड असतील तिकडे लोक क्रिकेट मॅच वगैरे करायचे असेल, फिजिकल ऍक्टिव्हिटीसाठी जे ओपन म्हणजे क्लोजनेस नसणार, म्हणजे कमी संख्येमध्ये मोठे ग्राउंडमध्ये तेही आपण चालू करणार आहोत. हे सगळं करत असताना लोकांनी अजून काळजी घेतली पाहिजे, कारण तुम्ही बघा जगात दुसरी लाट आलेली आहे कोरोनाची, अजूनपर्यंत आपल्या देशात किंवा मुंबईत नाही आलेली आहे. तर त्याची काळजी घेऊन जे जे SOP दिलेला आहे मास्क लावण्याबद्दल किंवा बाकीचे जे जे आपण गाईडलाईन्स दिले त्याला त्यांनी फॉलोअप केला पाहिजे.
मुंबईमध्ये टुरिझममध्ये गेटवे ऑफ इंडिया असेल, फिल्म सिटी असतील, दुसरीकडे एलिफंट केव्ज असतील, अशा अनेक ठिकाणी टुरिझम खूप लोक येतात. आता हे प्रमाण वाढेल तर त्या अनुषंगाने काय अधिक प्रिकॉशन सरकार म्हणून घेतलं जाईल असं वाटतं?
अजून लोक थोडासा टुरिझम बद्दल काळजी घेत आहे, कारण आता तुम्ही बघा हॉटेल उघडल्यानंतर सुद्धा आज आपण बरेच मुंबईत 5 स्टार हॉटेल उघडलेलं आहे, पण त्याची ऑक्युपन्सी अजूनपर्यंत 35 किंवा 40% वर गेलेली नाही. म्हणजे लोक काळजी घेत आहेत, पण काही ठराविक लोक जे बाहेर पडत आहेत, विशेष करून तरुण मंडळी, त्यांना असं वाटतं की घरात कशाला बसायचं किंवा काय, हे त्यांनी विशेष करून काळजी घेतली पाहिजे. कारण अजून कोरोनाचा जे जे दुसरा हे प्रभाव, दुसरा प्रभाव जे आपल्याकडे आलेला नाही, म्हणजे तुम्ही बघा आता फ्रान्स आलेला आहे, अमेरिकामध्ये ज्या पट्ट्याने आता वर्ल्डमध्ये 1 नंबर झालेला आहे, 1.5 लाखपेक्षा जास्त एका दिवसामध्ये होत आहे, फ्रान्सने लॉकडाऊन केला, तशी परिस्थिती आपल्या मुंबईमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रात येता कामा नये, तशी त्याची लोकांनी जरा काळजी घ्यावी.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तर मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियालाही दररोज मोठ्या संख्येनं पर्यटक भेट देत असतात. दिवाळीच्या सुट्टीचं निमित्त साधून अनेक पर्यटक इथं गर्दी करताना दिसत आहेत. कोरोनाचा धोका असला तरीही पर्यटकांचा उत्साह काही कमी झालेला नाहीये. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी घेतलेला आढावा बघूयात.
हळूहळू थंडीची चाहूल लागायला लागली आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनाला निघालेले आहेत. मी सध्या मुंबईच्या गेटवे या परिसरामध्ये आहे. इथं तुम्ही पाहताय की हळूहळू पर्यटक यायला सुरुवात झाली आहे. सुरतवरून एक कुटुंब आले, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कसे काय ते इथे आलेले आहेत, कारण कोरोना अजूनही संपलेला नाही आहे.
हम ये सोच के अभी निकल रहे हैं कि इतने टाइम से अभी घर पे बैठे थे तो थोड़ा फ्रीडम हो जाए और थोड़ा माइंड फ्रेश एवरीथिंग, और वो हिसाब से हम लोग
जी जी
सोचे थे कि बाहर निकलते हैं और बच्चे भी कभी से कंटाल गए थे तो सोचा अभी थोड़ा बाहर घूमने निकलते हैं।
जी. तो कितने लोग आए हैं सब मिलके?
एक्चुअली मैं तो प्रॉपर मुंबई से हूँ, दहीसर से, और ये हमारे अंकल आंटी है, ये सूरत से हैं.
जी, अच्छा, जी, ओके. तो ये बताइए कि यहाँ पर आपके घर पे ठहरे हैं या आपने किसी होटल में इनको रुकाया है?
नहीं, हमारा और एक फ्लैट है तो वहाँ पे ठहरे हुए हैं, होटल में नहीं ठहरे हैं.
जी जी जी, क्यों डर था?
डर नहीं, हमारे pass extra flat available था तो वो हिसाब से हम गए नहीं गए पे.
जी जी, तो कहाँ कहाँ घुमाने ले जाने वाले हैं आप इनको?
एक्चुअली आज हम मुंबई दर्शन की जो बस जो होती है वो भी आज से ही शुरू हुई है, तो आज से ही हमने बुकिंग किया और आज से ही हमने मतलब मुंबई घूमना स्टार्ट किया.
हाँ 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 हाँ
और वैसे कल भी आए थे, कल भी यहाँ पे घूम के ही गए हैं.
जी, तो आप पहली बार मुंबई आ रही हैं या इससे पहले आके गए थे?
हाँ, पहली बार ही आई हूँ.
तो क्या क्या देखने के लिए एक्साइटेड है, क्या क्या देखने वाले हैं आज?
गेट ऑफ इंडिया, પછી તાજ હોટલ.
जी, त्यांना असं म्हणायचंय की गेले कित्येक दिवस सगळेजण घरामध्ये बंदिस्त असे होते, आता थोडासा सगळं अनलॉकिंग होत आहे, तर थोडंसं मोकळ्या हवेत श्वास घेण्यासाठी म्हणून आम्ही बाहेर पडलोय. त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हच्या घरीच राहणं पसंत केलं आहे, हॉटेलमध्ये ते लोक गेलेले नाही आहेत आणि तुर्तास तरी ते म्हणतात की आम्ही सगळ्या गोष्टीचं नियमांचं पालन करतो आहे आणि थोडासा मोकळा श्वास मिळावा म्हणून घराच्या बाहेर पडलोय. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीचा प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
वय लहान कर्तृत्व महान असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. मग तो कोणत्याही क्षेत्रामध्ये नाव कमावू शकतो, खेळात, शिक्षणात, कलेत किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात. अशा एखाद्या तरुणाला तुम्ही ओळखत असाल तर त्याला जगासमोर आणायला हवं आणि आजच रजिस्टर करा. News18.com young genius किंवा बायजूज ॲप डाउनलोड करा आणि यंग जिनियस सेक्शनला भेट द्या. बायजूज यंग जिनियस न्यूज 18चा पुढाकार. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat. आपण बघतोय राज्यभर आता unlock झालेला आहे, पर्यटन स्थळं सुरू झालेली आहेत, मंदिरं सुद्धा उघडलेली आहेत. मात्र या सगळ्यामध्ये unlock मध्ये कशा पद्धतीनं कोरोना रोखणार हा प्रश्न आहे. यानंतर दुसरी बातमी बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेस एकनाथ खडसेंना डोक्यावर घेत आहे. खडसे इतक्या ताकदीचे नेते होते तर स्वतःच्या मुलीला निवडून का आणलं नाही अशी टीका भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी केली आहे. यावर एकनाथ खडसे यांनी प्रत्युत्तर दिलंय. प्रसाद लाड यांनी जनतेमधून किमान एकदा तरी निवडून येऊन दाखवावं असं खडसे म्हणाले.
प्रसाद लाडांनी जनतेमधनं एक वेळ निवडून येऊन दाखवावं. मी जनतेमधनं 6 वेळा सलग निवडून आलेलो आहे आणि या ठिकाणी माननीय शरद पवार साहेबांचा दौरा हा प्रशासनाने या ठिकाणी परवानगी दिली नाही, त्यामुळे रद्द झालेला आहे.
शरद पवार साहेब आल्यानंतर प्रचंड गर्दी होईल आणि त्यामुळे कोरोनाच्या नियमांचं उल्लंघन होऊ शकतं, म्हणून या ठिकाणी हा दौरा जो आहे तो पोस्टपोन करण्यात आलेला आहे, तो रद्द करण्यात आलेला नाही. प्रसाद लाडांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जर खडसे गेल्यामुळे परिणाम होत नसेल तर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी वारंवार एकनाथ खडसे एकनाथ खडसे गेल्यामुळे परिणाम होणार नाही, परिणाम होणार नाही असं का म्हणतायत? वारंवार का तुम्ही माझं नाव घेत आहेत? त्याचं तुम्ही दखलही घ्यायला नको.
यानंतर पाहूयात मिशन पाणी या मोहिमेवरचा एक Special Report.
स्वच्छता का काम करने के लिए दो ग्रुप का बहुत ही महत्वपूर्ण योगदान रहा है। एक है हमारा ग्राम संगठन और दूसरा है नल जल समिति।
ग्राम संगठन का हम लोग बैठक करते हैं साप्ताहिक में। जो परिवार में हाथ नहीं धोते हैं उस लोगों को हम लोग सब मिलकर उसको जागरूक करते हैं।
और इससे हमें मदद और भी मिली जब ये पैंडेमिक का सिचुएशन आया। पैंडेमिक का सिचुएशन में चूँकि हम लोग किसी दूसरे से मिल नहीं सकते थे, तो नहीं मिलने के कारण उसे गाड़ी के माध्यम से, माइकिंग के माध्यम से सब गांव में ये खबर दिया और उनको बोले कि देखिए कैसे करके हाथ धोना है, उससे जागरूकता फैलाएं, और जिसके कारण लार्ज स्केल में एक्चुअली लोग हाथ धोने का और अच्छा से एक्सेप्ट किए।
पहले जब नहीं था शौचालय तब हम लोग का बहुत दिक्कत होता था, बाहर जाते थे, थोड़ा दूर जाते थे ना तो दिक्कत होता था। और अभी जैसे माने शौचालय बना है अभी बहुत ही माने सुविधा हो रहा है।
यहाँ के जो एक समूह बना है जिसको हम लोग विलेज ऑर्गेनाइजेशन बोलते हैं, हम लोग ग्राम संगठन बोलते हैं। वो ग्राम संगठन के समूह ने क्या किया कि सरकार का पैसा को अपने में लिया और उसे शौचालय बनाया।
मुंह में माने कपड़ा से ढकने से और आदमी से दूरी से रहने से और साबुन से हाथ के धोने से न इस गांव में कोरोना बीमारी एक भी नहीं मरीज हुआ है।
ये चिरीगोड़ा गांव के लोग सब लोग मिल करके अगर अपने घर के लिए पानी ला सकते हैं, हर एक घर में शौचालय बना सकते हैं, तो ये हमारे भारत देश के दूसरे गांव के लोग के लिए भी ये मुमकिन है।
यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.